बोरगावमध्ये विविध प्रभागात रस्ते गटारी कामाचा प्रारंभ. बोरगाव येथील पट्टण पंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगातून विकास कामासाठी निधी मंजूर झाला. त्यातून रस्ते आणि गटारी कामाचा प्रारंभ रविवारी दिनांक नऊ रोजी सहकार रत्न उत्तम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. प्रारंभी नगरसेवक अभयकुमार मगदुम यांनी स्वागत केलं. त्यानंतर उपनगराध्यक्ष भारती वसवाडे यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. नगराध्यक्ष पिंटू कांबळे व मान्यवरांच्या हस्ते या कामाचा प्रारंभ करण्यात आला. सहकाररत्न उत्तम पाटील यांनी सर्व नगरसेवकांच्या सहकार्याने बोरगाव येथे विविध विकास कामे राबवण्यात येत आहेत. सध्या मंजूर झालेल्या निधीतून प्रभाग क्रमांक आठ मधील अरुण ऐदमाळे यांच्या घरापासून मुख्य रस्त्यापर्यंत सीसी रस्ता, आप्पा ऐदमाळे घरापासून वाशीखान मंदिरापर्यंत सीसी रस्ता, वडर गल्ली सीसी रस्ता, कर्याप्पा ऐदमाळे यांच्या घरापासून वासू ऐदमाळे यांच्या घरापर्यंत रस्ता करण्यात येणार आहे. प्रभाग पंधरा आणि पंधरा मधील आश्रयनगरमध्ये गटारीचे काम होणार असल्याचे सांगितले. यावेळी पट्टण पंचायत अध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, नगरसेवक दिगंबर कांबळे, जावेद मकानदार, अश्विनी पोवार, शोभा आवले, तानाजी गोसावी, सुभाष गोसावी, भोपाल गोसावी, दिलीप गोसावी, बाळासाहेब बडिगेर यांच्यासह नगरसेवक व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.